जालना शहराला पाणीपुरवठा करण्याची जबाबदारी ही जालना महानगरपालिकेची त्या विभागाची आहे. याच पाणीपुरवठा विभागाने जालना शहरातील दलित वस्तीमध्ये सहा दिवसापासून कुजलेला मृतदेहाचा पाण्याचा पुरवठा केला आहे. यामुळे नागरिकांनी नूतन वसाहत भागामधील नळाच्या पाण्याच्या टाकीजवळ गर्दी केली होती. नळाच्या पाण्यामध्ये आळ्या व माणसाचे केस आढळून आल्याने नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी येऊन याच ठिकाणी पाहणी केली व या पाण्याच्या पाण्याचे वास्तव समोर आले आहे. या पाण्याच्या टाकीमध्ये सहा दिवसापासून मिसिंग असलेल्या एका तरुणाचा मृतदेह आढळून आला आणि त्या तरुणाचा मृतदेह सध्या कदीम जालना पोलीस व न- महानगरपालिका व अग्निशमन दलाच्या वतीने मृतदेह बाहेर काढण्यात आला व त्याला उत्तरोत्तर तपासणीसाठी सामान्य रुग्णालयात नेण्यात आले. या तरुणाचा घात झाला घातपात झाला की त्याने आत्महत्या केली की त्याने विष प्रशासन केले हे अद्याप स्पष्ट झाले नाही व ज्यांनी हे पाणी पिले त्यांच्यामध्ये त्यांच्या मनामध्ये त्या नोसवस्त्र भागातील नागरिकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली आहे. सहा दिवसापासून कुजलेला मृतदेहाचा पाण्याचा पुरवठा केला आहे. यामुळे नागरिकांनी नूतन वसाहत भागामधील नळाच्या पाण्याच्या टाकीजवळ गर्दी केली होती. नळाच्या पाण्यामध्ये आळ्या व माणसाचे केस आढळून आल्याने नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी येऊन याच ठिकाणी पाहणी केली व या पाण्याच्या पाण्याचे वास्तव समोर आले आहे. या पाण्याच्या टाकीमध्ये सहा दिवसापासून मिसिंग असलेल्या एका तरुणाचा मृतदेह आढळून आला आणि त्या तरुणाचा मृतदेह सध्या कदीम जालना पोलीस व न- महानगरपालिका व अग्निशमन दलाच्या वतीने मृतदेह बाहेर काढण्यात आला व त्याला उत्तरोत्तर तपासणीसाठी सामान्य रुग्णालयात नेण्यात आले. या तरुणाचा घात झाला घातपात झाला की त्याने आत्महत्या केली की त्याने विष प्रशासन केले हे अद्याप स्पष्ट झाले नाही व ज्यांनी हे पाणी पिले त्यांच्यामध्ये त्यांच्या मनामध्ये त्या नोसवस्त्र भागातील नागरिकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला आहे.